तर मंडळी, ह्यो रोड असा तो कणकवली साईडनं इलेलो असा, तुमका ट्राफिक दिसता आणि दोन्ही साईडला दुकानं लागली आहेत. तर आता आपण मंदिराकडे जाऊया.
सर्व प्रवेशद्वारे बंद करण्यात येणार आहे. रात्री 9 नंतर सर्व प्रवेशद्वारे बंद करण्यात येणार आहे. धार्मिक कामासाठी सर्व प्रवेशद्वारे बंद करण्यात येणार आहे. जे भाविक 9ला लाईन लावतील अशांनाच दर्शन मिळेल. जे भाविक
इकडनं बस डेपो हा, तिकडे बस जातले.
तात्काळ पोलीस नियंत्रण कक्षामध्ये यायचं आहे.
या बाजूक फोर व्हीलर आणि टू व्हीलरचा पार्किंग केला जाता आणि पे पार्किंग हा.
तुमची आई तुमची वाट पाहते. गिरीश लोंढे, तुम्ही जर रवा बाजूला असाल तर तात्काळ तुम्ही तुमच्या पार्किंग मध्ये जायचं आहे.
हैना जत्रा सुरू झाली आहे, पुढे गाडी जाऊ शकत नाही, अत्यावश्यक सेवा सोडून बाकी सगळे गाडी आहे तिकडे पार्किंग केलं जातं.
तुमची फॅमिली तुमची वाट पाहते.
तिकडे पोलीस पण दिसतात तुमका.
गिरीश लोंढे, तुषार तुमच्या गाडीच्या इथे थांबलाय, तुमची वाट बघतोय, लवकरात लवकर तिकडे जायचं आहे.
तर आता आपण मंदिराकडे जाऊया, कारण 9 ते 1 वाजेपर्यंत दर्शन बंद असतं आणि आता वाजले 8 वाजलेले असत. तर आपण आता मंदिरात जाऊया. चला,
जवळपास कुठे असाल किंवा आवाज ऐकत असाल तर पोलीस नियंत्रण त्यांनी संपर्क करायचा आहे.
खरबड तेल आहे, खरबड तेल आहे.
फॅमिली तुमची वाट पाहते.
त्याला काही मालिश वगैरे करायचं, मालिश करायचं नाही, मसाज करायचं नाही. 200वाली एक बॉटल इथं द्या. दाढ दुखतंय, कधी डोकं दुखतंय, हाडं दुखतात, परत लागलं की कॉन्टॅक्ट करा, कॉल करा, संपर्क करा. आहे ना, आहे ना, रोलर असताय. रोल शिवाय कसं देणार? हा, जिथं दुखतंय आणखी पुन्हा लावायचं थोडी. आणि सर्दी आणि डोकं एवढं लावा. सर्दी, डोकं, दाढ.
हय तुमका कणकवलीचा प्रवेशद्वार दिसतला, गेट नंबर 9.
इथे यायचं आहे.
आमची उत्पादने: जिरा मसाला soda, orange soda, lemon soda, kokum soda, pineapple soda, lassi.
विजय सावंत आपले भाऊजी तुमची वाट पाहत आहेत.
इकडे पोलीस नियंत्रण कक्ष. या साईडला दुकानं लागली आहेत खेळण्यांची वगैरे आहेत, कोकण मेवा, कपड्याची पण दुकानं आहेत.
तर मंडळी, या मंदिराच्या समोर एक घर असा अमित आंगणे म्हणून, त्यांच्या गच्चीवरून ह्यो सुंदर असो व्ह्यू हा मंदिराचो, खूप सुंदर दिसता, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, या ठिकाणी सुंदर अशी लाइटिंग दिसता तुमका
जपला तो फक्त ना फक्त भराडी आई.
आणि इकडे सगळे फोटो वगैरे काढू जमले आहेत. आणि या साईड स्वागत कक्ष असा, इकडे मान्यवरांचं स्वागत वगैरे होता.
प्रत्येकाला चांगला त्यामुळे आजच्या या दिवशी भराडी आईला एवढंच साकडं घालेल की संपूर्ण देशामध्ये आणि Maharashtra मध्ये असणाऱ्या प्रत्येकाला चांगलं आरोग्य हे लाभण्याच्या दृष्टिकोनातून तुझे आशीर्वाद हे असावे.
हे मुखदर्शनाची रांग असा, इकडून मुखदर्शनाचा प्रवेशद्वार हा, गेट नंबर 10.
पुन्हा एकदा भराडी आईच्या कृपेने जे आम्हाला मिळालं
आणि ही जी रांग इली आहे ती विशेष अतिथी पास, त्यांच्याकडे पास असतात त्यांची रांग हा.
त्याला तुलना नाही असं मला नेहमी वाटत राहतं. पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
तर मंडळी, ही मंदिराची बॅक साईड हा. दर्शन झाल्याच्या नंतर इथून एक्झिट होता आणि या ठिकाणी प्रसाद वाटलो जाता. हे प्रसाद घेतल्याच्या नंतर एक रॅम्प असा, त्या रॅम्पने एक्झिट असा. अशा प्रकारे सुंदर अशी व्यवस्थापन या आंगणेवाडीच्या आंगणे कुटुंबियांनी केलेला असा. मंडळी, या ठिकाणी महाप्रसादाची तयारी चालू असा. आता थोड्याच वेळात ताट तयार होताला. इकडे पण बघू शकता, कारण आंगणे कुटुंबियांच्या आज दिवशी कोणाच्या पण घरी गेलात तर तुमका जेवण भेटतला, महाप्रसाद. Malvani धुरळा धुरळा
असर आधी एक घे.
तिकडे पण जेवण रेडी झालेलं असा, बघूया.
हा हे हे असं उघडून दाखवायला पाहिजे का?
चला, अशा प्रकारे जेवण रेडी असा.
तुमचं नाव कसं?
जयवंत आंगणे.
जयवंत आंगणे यांचा घर असा.
हां, जयवंत आंगणे.
इकडे तयारी चालू आहे, बघू शकता.
पंढरीनाथ. नाही तो
तर आज कोणाच्या पण घरी गेलात आंगणे कुटुंबियांच्या तर आज तुमका महाप्रसाद भेटतलो हा, जेवण.
आणि हो, या या विशेष.
अंगण्यांची लेकी म्हणून सांग.
सीमाताई ना, या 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 मॅडम.
हे भोपळ्याचे वडे आहेत हा.
हे भोपळ्याचे वडे,
भोपळ्याचे वडे.
भोपळ्याचे.
देवीला भोपळ्याचे वडे लागतात.
भोपळ्याचे वडे आणि हे मेन असतं. देवीला भोपळ्याचे वडेच लागतात नैवेद्याला. ठीक आहे.
अच्छा.
आणि याचा मान खूप आहे हा.
तर मंडळी, हे बाबू आंगणे आहेत आणि त्यांची पत्नी असा, ते आता ताट घेऊन मंदिरात जातले आहेत. तर आता आपण पुढे बघूया कशा प्रकारे ही प्रोसेस असतात ती. तर मंडळी, हा जयवंत आंगणे यांचा कुटुंब असा, तर आता ताट घेऊन हे मंदिराकडे निघाले आहेत. तर आता आपण पुढे बघू.
इला नाही अजून.
हो, पुढे चल. हा, गेला गेला आपण ह्यावर. काय बोलला काय त्या सांगू.
कंट्रोल रूम येथे यायचं आहे.
पहिलं तुला तुझ्या नंतरच्या टप्प्यात पहिले येणार आहे.
सुनील, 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 एक मिनिट, सुनील. ये येऊन दे ना खाली. एक मिनिट. येऊन दे.
साहिल सुभाष पवार, साहिल सुभाष पवार यांनी ताबडतोब पोलीस कंट्रोल रूममध्ये यायचं आहे. सुहासिनी पुंडलिक कदम यांची अशी वाट पाहत आहे.
काका घे.
काका बाहेर घे.
फोटोग्राफर जरा मागे मागे मागे.
बस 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 बस. हा, तू पुढे पुढे जा, मग तू काढ. हा, चल ये.
चल ये.
मागे उंचावट आहे, आरामात.
खाली बघा, खाली बघा.
आता काय नाही, आता नाही. हो, साईडला चला, साईड वा, साईड वा, साईड वा, साईड वा, चला चला, एक साईडला, एक साईड वा.
चैताली सुंदरकर, चैताली किंदरकर, साहिल किंदरकर यांनी पोलीस कंट्रोल रूम येथे वाट पाहत आहे. कुठे असाल? कुठे असाल तर तात्काळ पोलीस कंट्रोल रूम येथे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए बाई, थांब.
हा, तिकडे जा, आता वरून.
एक मिनिट. मी आहे. हे प्रमोद कोण आहे बरोबर?
चला, येऊ दे, पकडायला की.
चला वर, तुम्ही चला वर. भाऊजी घ्या. ते खूप पकडणार. चौकात. ये मानसी पुढे. मानसी पुढे. सोड, सोड, सोड. सगळे बैठो. चल, एक एक एक.
इकडे द्या बाजूला, इकडे खाली.
या इकडे, नंतर बघू. ये बाई.
तेजस साळसकर आणि शैलेश साळसकर, तेजस साळसकर, शैलेश साळसकर कृपया
थांब एक मिनिट, थांबा, थांब, थांब, थांब. या.
मंदार इंगळेकर, मंदार इंगळेकर, मंदार इंगळेकर असेल तर त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशन, पोलीस कंट्रोल रूम येथे यायचं आहे.
उचल मी
सुजय घाटे त्यांची वाट पाहत आहे.
एक हात पकड,
मंदार इंगळेकर.
थांब, त्यांना चढून दे.
पाहिजे बघा.
साईड द्या, साईड द्या, मध्ये फोटोग्राफर त्यांना साईडला. एक एक करत जागा.
एकेकाने जा, सगळ्यांनी जाऊ नका वर.
ठीक आहे, सगळं जाऊ नका, परत गर्दी आहे. चल पुढे चल, पुढे चल. लवकर या. विशाल, तू पाठीमागे थांब. चला, तिला पुढे होऊन दे. मिलिंद, मिलिंद, मिलिंद ताट घे. मी पकडलं. चल पुढे. हा,
दादा, ताट घे.
सावकाश जा, अजिबात गडबड नको.
पायऱ्या
गडबड नको. सावधान.
अविनाश परब, अविनाश परब यांनी पोलीस कंट्रोल रूम येथे यायचं आहे.
चालेल.
शुभम राऊत कुठे असतील त्यांनी तात्काळ पोलीस कंट्रोल रूमकडे यायचं आहे. गौरव घोले, गौरव घोले त्यांची वाट पाहत आहे. शुभम राऊत. अनुराग सावंत, अनुराग सावंत.
सुनील सांगले, सुनील सांगले, सुनील सांगले, ईश्वर सांगले यांचे नातेवाईक मेळत आहोत. संगीता कवडे, संगीता कवडे यांचे नातेवाईक सुभाष चिगुर्डे पोलीस निरीक्षक कक्ष येथे वाट पाहत आहे. संगीता कवडे यांचे नातेवाईक सुभाष चिगुर्डे पोलीस निरीक्षक कक्ष येथे वाट पाहत आहे.
चला चला.
मनोज गावडे, मनोज गावडे यांचे मित्र मथुर तरावडे पोलीस निरीक्षण कक्ष येथे वाट पाहत आहे.
Maharashtra जत्रा Malvan मध्ये जी होळीला अर्पण करण्याचं जे ताट असतं, या ठिकाणी ते जुन्या काळात चुलीच्या प्रकाशात नेत आणि आता या काळामध्ये मशाल पेटवून त्या ठिकाणी नेलं जातं.
प्रसाद नेरुरकर, प्रसाद नेरुरकर यांचे नातेवाईक गणेश नेरुरकर पोलीस निरीक्षक कक्ष येथे. प्रसाद नेरुरकर, प्रसाद नेरुरकर यांचे नातेवाईक गणेश नेरुरकर पोलीस निरीक्षक कक्ष येथे वाट पाहत आहे.
तर मंडळी, ह्या प्रसादाचा ताट आणि ह्यो प्रसाद हा. तर मंडळी, आता महाप्रसादाक सुरुवात झाली आहे. तर तिकडे महाप्रसाद वाढलो जाता, मी तुमका दाखवते, चला. तर हय महाप्रसाद वाढलो जाता आणि ह्यो महाप्रसाद हा, ह्यो आंगणे कुटुंबीय स्वतःच्या स्वखर्चान केलं करतात. आणि आज कोणाच्या पण घराकडे गेलास तर महाप्रसाद तुमका भेटतलो हा. तर मंडळी, जत्रेमध्ये इलेल्या भाविकांका आंगणे कुटुंबियांच्या प्रत्येक घरात तुमका महाप्रसाद भेटतलो. तर महाप्रसादाचा वाटप चालू हा. तर तोपर्यंत आपण बघूया जत्रा कशा प्रकारे भरली आहे, कोणकोणती नवीन दुकानं येली आहेत. चला मंडळी, ह्यो रोड Malvan ला गेलो आणि आता आपण ह्या साईडला जातो, कणकवली साईडला. ह्या साईडला पूर्ण खाऊ गल्ली हा. या साईडला तुमका जी हॉटेल्स असत किंवा खाण्याचे जे पदार्थ असत ते तुमका बघूक भेटतले. आणि त्याच्या अपोजिट साईडला तुमका पाळणेनी बघूक भेटतली, तर तिकडे जाऊया.
तर मंडळी या साईडला पाणी आणि इतर खेळ असत, हे बघू शकता.
हात लाव काय जीवार येता.
पोलीस संख्येने वाट पाहत आहे. जयवंत कोकारे यांचे नातेवाईक.
तर मंडळी ह्यो रोड असा तो कणकवली साईडला गेलो आणि इकडे तुमका मसुरा साईडला गेलेलो रोड दिसतो. तर आता आपण ह्या साईडला जाऊया आणि नवीन काय इला कोणकोणती दुकानं असतात ती बघूया. चला, ह्या साईडला तुमका कपड्याची वगैरे दुकानं बघू भेटतली. ब्लँकेट्स असतील किंवा लहान मुलांचे मोठ्यांचे जे कपडे असतात ते बघू भेटतले. हे बघा,
बोला काकी.
महिला बचत गटाचा प्रदर्शन लागला, sindhudurg बँक यांच्या मार्फत असा. तर मंडळी शिवकालीन शस्त्र, किल्ले प्रतिकृती किंवा ऐतिहासिक नाणी यांचा प्रदर्शन लागला. तर आता आपण आज जाऊन बघूया.
तर स्वागत कक्षाकडे यायचं आहे.
हे काय
आपण कुठे?
ते दोन वाटले.
गाभाऱ्यामध्ये आपली वाट पाहत आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करा.
जय शंकर.
बऱ्याचशा तक्रारी पोलीस नियंत्रण
आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत. तेजस सावंत उरण, तेजस सावंत उरण यांचे नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत.